चला, मिळालेल्या माहितीनुसार जुलैचे 1500 रुपये सुरू झाले. सर्वात मोठी खुशखबर सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्या पहिले एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. भरपूर बहिणी ज्या आहेत, भरपूर बहिणी त्यांचा जो हप्ता आहे, हप्ता बंद झाला. आता या बहिणींचा हप्ता का बंद झाला? कारण या बहिणी अपात्र झाल्या. या बहिणींजवळ चार चाकी वाहन होतं, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न होतं, दोन दोन योजनेचा या बहिणी लाभ घेत होत्या. तसेच या बहिणी आयकरदाता होत्या, सरकारी कर्मचारी होत्या. त्यामुळे अशा बहिणींचा जो काही हप्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे. ओके, आणि जुलैचे जे काही 1500 रुपये आहेत त्याबद्दल आता अपडेट समजून घ्या. तुम्ही सर्वजण जूननंतर जुलैचा हप्ता कधी येतील या संदर्भात विचारत आहे, तर जुलैचे 1500 रुपये याच महिन्यात तुमच्या खात्यात जमा होतील, थोडी वाट बघा. ओके.